श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना मस्त. आजचा दिवस तुमच्या चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओला आपली सुरुवात झालेली आहे. तर मी आज सांगणार आहे संकल्प कसा करावा. बघा, काही ताई आहेत त्यांना संकल्प माहिती नसतो, कसं करावं ते पण माहिती नसतं. तर मी आज सांगणार आहे माझ्या पद्धतीने की मी संकल्प कसा करते. बघा, संकल्प म्हणजे स्वतःला किंवा स्वामींना दिलेले एक वचन असतं. आपण गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार संकल्प करावा लागतो. आता स्वामी चरित्र सारामृतापासून संकल्प करायचा. वैभवलक्ष्मीचे व्रत करतो, जे आपण म्हणजे व्रत उपास अशा साधना करत असतो त्यांना संकल्प करणे आवश्यक असतात, कारण की त्या ज्या संकल्पयुक्त आपण ज्या सेवा करतो ना त्या फलदायी ठरत असतात. म्हणजे त्याची आपल्याला प्रचिती लवकर येते. जे आपण जे काही जे घरातील आर्थिक, शारीरिक, मानसिक ज्या समस्या असतात त्या पटकन निवारण होण्यासाठी आपल्याला हा संकल्प करणं जरुरी असतो. तर चला, तर संकल्प कसा करायचा ते बघा. संकल्प कसा करायचा बघा, देवघरात बसायचं चटई टाकून आपण, आणि आपण कोणती सेवा करणार आहोत, स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्राचं पारायण, जपमाळ स्वामी महाराजांची, तुम्ही वैभवलक्ष्मीचे व्रत करत असणार किंवा महालक्ष्मीचे व्रत उपा व्रत उपासना साधना कोणती करत असणार तर संकल्प कसा करायचा. तर संकल्प करायला एक डिश घ्यायची आहे, पाणी, हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल लागणार आहे आपल्याला. सर्वप्रथम आपण गणपतीचं नाम स्मरण करणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यायचे आणि ओ ओम केशवाय नमः हे पाणी प्राशन करायचे. ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. तीनदा पाणी प्राशन करायचे आपल्याला आणि एक फूल घ्यायचे उजव्या हातात आणि हळद कुंकू लावायचे आपल्याला आणि थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि पाणी घ्यायचं आणि संकल्प करायचा. श्री गणेशाय नमः. मी कवी म्हणजे आपलं नाव घ्यायचे, तुमचं नाव घ्यायचे, बोलायचे आपलं नाव काय, माझं नाव कविता आहे तर सौ कविता पूर्ण नाव घ्यायचे.
आणि मी स्वामींची छोटीशी सेवेकरी आहे. तर मी सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. तर तुम्ही ते माझ्याकडून करून घ्या. माझी वेडी वाकडी सेवा तुम्ही स्वीकार करा. माझ्याकडून काही चूक भूल होत असेल तर ती माफ करा. आणि आपली इच्छा काय आहे, आता तुम्ही जे संकल्प करताय तर आपली इच्छा सांगायची, महाराजांना विनंती करायची की माझी ही इच्छा आहे पूर्ण हो. आणि पाणी सोडायचे. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पाला काही जास्त वेळ लागत नाही, एक मिनटं लागतो. अशा प्रकारे मी माझ्या पद्धतीने संकल्प करत असते, तर तुम्ही पण करून बघा, तुमची इच्छा मनातली शंभर टक्के पूर्ण होणार आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही सेवेला बसणार आहे त्या दिवशी घर स्वच्छ क्लीन करून घ्यायचं आहे, गोमूत्र शिडकाव करायचा आहे, मिठाचं पाणी घ्यायचं, हळद असं सर्व फरशी साफ करून घ्यायची ज्या दिवशी तुम्ही पूजेला बसणार आहात त्या दिवशी. कारण की जी पण घरात नकारात्मकता शक्ती असेल ती निघून जाते. आणि गोमूत्र शिडकाव करायचं आहे आपल्याला. संकल्पाला काही जास्त वेळ लागत नाही, तुम्ही पण अशा प्रकारे संकल्प करून बघा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.